चल बाई, केव्हाच गेला माणूस चिचा आणायला. म्हणले चिचा घेऊन ये मला. मला एक तर चिचा खाऊ वाटले. हां, केव्हाची वाट पाहते. आणि एक सवत मावाली, मी जशी आले तशी गेली बुरकळली, तर अख्खा कामाचा लोड माव. हां, मग मायरा जाऊन काय करते काय माहिती. मग इकडे येते ईशा वाटायला नुसती बराबरी करायला. हां, खोटाड वागली नुसती का तर बरी झाली गदड मायरा निघून गेली. तिला अजिबात सहन होत नव्हतं आमचं पाहणं. हा, आम्ही नुसतं थोडं बोलायला लागलो खाली डोळे तांबरू पाहायची नवऱ्यावर. हां, मग मी बायको करून आणले मला का काही मी काय सोडील का त्याला? हां हा, इकडं पाय तिकडं पाय, नुसतं कधी पण जेवायवरून भांडणं. माझ्या संग जेवायला बसला का लगेच भांडायला सुरुवात. झोपायला बी लागलो आम्ही या रूममध्ये का लगेच नवऱ्याशी भांडायचं. अशी कुठं वागली राहत असते का? जाऊ दे मग, तुम्ही मानवऱ्याला सांगून देते, आणूच नका तिला म्हणून. हा, ते काय पालत्या पायाचं ते काय खरे, दहा वर्ष लग्नाला होऊन पोर स्वार व्हायना. मला आता करून आणलं तर लगेच पाचवा महिना चालू झाला. हा, नशीबवान लागत. हा, मी खरंच लक्ष्मी काय नव्हतं या घरामध्ये. चार सहा महिन्यामध्ये पार नंदनवन करून टाकलं. हा, काय सांगते मी आता याला सांगितले तिला आणूच नका आता. हा, जर आणलं तर पहा अजून काय येणार पाहिजे माझ्या दादा बाबा पण मला तिचा खाऊ वाटलंय का हो? ओ हो मनोहर, ओ मनोहर, का हो बाई? हा मनोहरला काय ऐकायला जाय ना बाई. हा कुठे गेला का ना मन्या? ए मन्यो, अरे आण ना बाबा. हा मन्या कुठे गेला काय माहिती. ए मन्यो,
काय ग कांटे का ग ती? हा हा
आले काय? अहो केव्हाचे गेले ना तुम्ही चिचा आणायला?
आई दर आणली.
अहो मला चिचका वाटली, तुम्हाला चांगलं माहिती आहे ना?
हा ना.
का हो? आपल्याला लग्न करून किती दिवस झाले का हो?
काय एक वर्ष. हा बोल ना.
मी काय म्हणते, अहो आपल्या लग्नाला अजून वर्ष सुद्धा नाही झालं तरी मला पाचवा महिना चालू झाला.
हा हा मग आता ती देवाचा हातात आहे, आपल्या हातात आहे.
का बरं तुमच्या वेळेस काय देऊ नव्हता का तिच्या वेळेस?
हा पण मग आता तिला नाही होऊ लागलं, त्याला मी काय करू?
खराट पावलाची ना ती. हा काय बोलू नका.
असं काय बोलू नको, जाऊ दे. ती लग्नाची बायको कसं केलं तरी मग.
हम्म, मग बरं भांडायची नुसती. हा, खाताना भांडण, आथरून टाकताना भांडण.
हा
हा, आता ती घरात नाही, आता आपलं कसं आहे व्यवस्थित चालू आहे पाहिजे ना.
आता तिचा तिचा जीव जळतोय, तिचा जीव जळतो.
हा, मग तुमच्या काय हात नाही काय?
आता
गण तुला म्हणा दहा वर्ष सांभाळलं ना म्हणून मी.
पहिले लय मारेल तिला, आता मारूशी नाही वाटत.
हा हा, मग तिला काय ध्यान यायला पाहिजे? हा, आपल्या बा आपल्याकडे नाही होत ना काही, तर आपण कोणाला हे करू नये.
आपण लय मारेल तिला, आता मारूशी नाही वाटत. नाही
का मी काय म्हणते, आज पंधरा दिवसापासून ती नाही बरोबर.
हा हा हा
आपण किती व्यवस्थित करतोय कामधंदे, स्वयंपाक पाणी, झोपताना भांडण नाही, जेवताना भांडण नाही आपलं.
काय? हा हा बरोबर आहे. नाही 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 नाही
हा मग काय आला आता त्याला आणते इकडं
अरे आणावं लागेल ना.
म्हणजे?
अगं ती लागण्याची बायको उद्या केस बीस केली तिने म्हणजे कुठे लापड्यात पडत ती.
हे बघा, जर आणली तुम्ही तर मी तुम्हाला सोडून राहणार नाही.
हम्म हम्म
माकच राहिले पाहिजे जेवाय खावायला झोपायला सुद्धा.
हा हा पण आता तुला तर डिलिव्हरी व्हायच्या टायमाला तो करावं लागेल ना.
हा मग तवर तुला काय दोन तीन महिने ठेवायची बाबा, मग तवर राह.
हा तो शेतीचं काम कोण करील, स्वयंपाक कोण करून घालील?
हा मग तोपर्यंत मी परत तिकडून आले तरी मी तुम्हाला सोडणार नाही.
नाही नाही ते होईल तो मग आठ दिवस तो का आठ दिवस तिच्याक
हा कोणा का मी नाही जाणार ना आठ दिवस.
आठ दहा दोन दिवस वाढवा तो आक असं असं करू.
हा मला अजिबात चालणार नाही तर. अहो मी काय म्हणते, मग आज काय भाजीला घेऊन या ना आपल्याला.
हा मटण आणू काय?
आणा ना, मला का वाटलंय आणा हो खरंच.
हा ना मटणच आणतो आता. तर कांती ते सांगायचं विसरलो तुला मी.
हा काय हो?
शांतीचा फोन आला होता.
काय काय
शांतीचा फोन आला होता. तो म्हणे आला या म्हणे मला.
न्यायला
हा
काय
हा
मग तुम्ही चालले का आणायला?
आता जावंच लागेल ना आणायला.
या बाबा मी तुम्हाला सांगते, अजिबात जायचं नाही.
हा
का उद्या करू राहू द्या तिला तिकडेच.
केस बीस करील ना ती उद्या काही.
अहो आपल्याला बसून द्यायना, झोपून द्यायना, खाऊन द्यायना, पिऊन द्यायना. हा
हा तरी पण मग आता हे काम जनावर जुनावर कोण सोडायचे?
पण तुम्हाला एक सांगा, बघा ती जर आली ना तिचं मला पाच मिनिटं जमणार नाही तुम्हाला सांगते.
हा
हा हा
जमून घ्यावा लागत तो तो फायदा करता जमून घ्यायचं तो.
काय मला काय पाहिजे त्याच्यात?
हा मग आता तुला आता उद्या तुला काम नाही म्हणणार, जनावर पुछ्या उचलता नाही येणार.
हा मान्या हे बघा तुम्ही आणा नाही तर नका आणू.
हा हा हा
आणली तर ती लगेच तुम्हाला आठ दहा दिवस तुम तिच्याकडे सांभाळेल ती.
नाही नाही तो आता येईल मी मग.
हा मला तर तुम्हाला माहिती आहे करमत नाही तुमच्याशिवाय.
हा हा अरे आता तो नवीन लग्न झालंय ना त्याच्यामुळे तसं वाटत आहे तुला.
हा मिनिटभर राहू शकत नाही. हम्म
आता तिच्या लग्नाला नऊ दहा वर्ष झाली, त्याच्यामुळे तिला काय वाटत नाही सहज.
काय काय दम काढणार नाही.
हा
हा परत तिचं मा काय जमणार नाही तुम्हाला एकच सांगते मी, एक तर मला तुमच्याशिवाय मिनिटभर करमत नाही.
हा तुला सांगू का? तुला एक सांगू का?
काय?
तुला एक सांगतो ऐकून घे. तिच्या लग्नाला झाली दहा वर्ष, ती काही एवढं इंटरेस्ट घेत नाही.
हा हा बर
आता तू नवीन आहे तसं वाटत आहे तुला. तू बी जरी जुनी झाली का तशीच गमत होय तू बी. तू जुनी झाली का आपाप शांत पडशील.
कोण मी?
हा परत हात नाही लावून देणार अंगाला तुम्ही बी.
अहो काय बोला त्या, काय बोला त्या काय नाही.
झोपा म्हणशील तिकडेच कुठं.
तिला पोर स्वार व्हाय ना, त्याच्यामुळे तिला काही प्रॉब्लेम नाही. पण त्याच्या मला पोरं स्वार होते
हा मग आता असे किती काढशील तू?
वदाना दहावीस काय फरक? मी काय म्हणते वदाना दहावीस पोरं काय फरक पडायचा आहे?
हा आणि एवढे कोण सांभाळीन?
ती आहे ना मस्त आणि लोळ तिची.
काय ती सांभाळीन?
आणि मग
आणि मग तर बरं होईल मग तो आपल्याला काय काम करा नाही, मोठं पोरं मोठं झालं.
मग तुम्ही विचारू घ्या येते आता.
हा आता आता विचारून घेतो.
हा पोर तिला उतील म्हणा बसा बसा, काय काळजी करू नको, फक्त तू आता सांभाळायचं काम राहील.
हा हा हम्म हा हा विचारून घेतो.
हा नको तुला दुखापत व्हायला, नको त्रास व्हायला.
हा मग काय?
हा आमच्या आई पाहू घे म्हणा.
हा चालेल चालेल चालेल.
आणि पाळ्या पुळ्या काय बाजू देणार नाही मी.
नाही नाही हा हा
हा मग तिथं मा पाच मिनिटं जमणार नाही तुम्हाला सांगायचं.
बरं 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 चालेल चालेल.
हा मग जाताय का तुम्ही?
ठीक आहे. हा जातो मी आता.
जा मग लवकर या.
हा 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 हा
भाड्या पैसे आहे का? हे बघा मी काय म्हणते, तुम्हाला जायचं आहे तिला आणायला, हा जा तुम्ही आणा, पण मी तुम्हाला एक मिनिटभर तिच्याकडे जाऊन देणार नाही. हा हा तिला तू समजून सांगा, तिकडे काही करा.
हा का? बरं बरं चालेल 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 पाहू. हा हा हा.
हा बरं बघा मी काय म्हणते ऐका, कटकट नका हो आपल्या घरामध्ये.
नाही नाही, कटकट कटकट नको.
एक तर मला एक आनंदाचा दिवस चाललाय, बरोबर आहे की नाही?
हा. हा
एक इकून तिकून आपल्याला वचन करायला पोटपाणी पिकलंय.
हा हा
ती बाई ना लय जळकुटपणा करती.
हा का?
हा
तो मला इतक्या मग का नाही सांगितलं मग?
आता काय सांगा तुम्हाला, काय लहान राहिले काय तुम्ही? आता दोन दोन केल्या ना तुम्ही पार.
हा पण मग तुमचं काय झालं मला काय सांगता येणार आहे?
आमचं रोजच होत होत.
हा का?
हा
एवढं माहीतच नाही ना मला.
त्या घरामध्ये हा
अगं घरात नाही पण कोण तिनं सांगितलं नाही, तुला सांगितलं नाही.
आम्ही काय एकूण कुदायचं, तुम्ही आले का गप राहून घ्यायचो.
हा का?
मग आम्हाला वाटतं ती सांगेल, तिला वाटतं मी सांगेल.
हा तेव्हा म्हणून माहित नाही झालं मला.
हा
बरं का, आता काय कटकट घालू नको. आता मी चालू तिला आणायला. हा आता जातो मग आता.
हा लवकर या, लय रात्र करू नका, नाही ते तिकडे तुम्हाला टाइमपास करील.
हा नाही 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 येतो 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 येतो.
हा हा फोन करायला लावू नका.
हा नाही नाही.
चाल बाई, गेला माणूस शांतीला आणायला. हं बरं पंधरा दिवस आमचं एकदम व्यवस्थित चालू होतं ना, आता त्याचे कान भरील बरं का नवऱ्याचे, असं तसं हे ऐकता का काय गणमान छाप. हं पण आल्यावर मी कायची धमकाडी दे, रोजची का भांडणं व्हायना. हा मी नवऱ्याला सोडणारच नाही तर हिला अशी जवळ का जवळ मला सुद्धा नावाची कांती म्हणते. हा तुला आणि स्वतःसारखी सरळ करते. हा तू अशी भांडते ना, तुला काय वाटतं मला सुद्धा कांती म्हणते. हा गाठ कोणाची बाया. आता आहे ना चिचई खा वाटले तर खाली आता बसवा नाही, पण थोडंसं कंड ते आता येतील ती दोघे नवरा बायको परत झोपत दर्शक. या बाया.
बाई पंधरा दिवस झाले तरी मेला मुडदा मला न्यायला सुद्धा येईना. हा आणि त्या भवानीला करून आणेल नव्हतं तवा दोन दिवस मी गेले तरी मला म्हणायचं शांती चाल, मला तो शिवाय करमत नाही. हं आता येऊ दे ना, थांब ना, मला फक्त न्यायला येऊ दे. आता पाय कशी पाहते मी त्यांच्याकडं. हं पंधरा दिवस होऊन गेले अजून येईना. हं जाऊ दे, मी जाणारच नाही, मरू दे आता, मी जाणारच नाही. जाऊ दे, तिचंच राज्य होऊ दे. राय बाई म्हणा, लय मोठी आणली करून चवना दऊ तिला. हं थोबाड पार असं जसं डांबरातून काढली.
बसली बसली. अरे राम राम. शांती काय बडबड करते?
काय
काय एकटीच बडबड करते?
बसले तुम्ही काल आले?
बसली तर मी पाहते तू काय एकटीच बसली?
मग आता कोणाला आणू बसायला?
लय पाखरावाने डांबलं डुबलं त्या गाण्यासारखं. ते गाणं तुला माहिती आहे का?
बर कोणतं?
कोण्या गावाच आलं पाखरू बसलय डावलात, खुदू खुदू हसतय गालात. तिकडच्या तिकडे तोंड करून गालात असं ती.
कोण? मी काला गालात हसू?
मी इकडे नवरा आलाय का काय याची काही आहे का नाही तुला? हा
आलाय तर मग काय आता काय ताट करून ओवाळू?
आता वावाळायचं वावाळाच्या टायमाला वावाळलं ना, आता कवर वावाळीत बशी ती.
तुम्ही आले का आला ते सांगा मला.
आता यायला तुला न्यायला आलं म्हणे, नवरा येतोय का आला?
काला काला न्यायला आले?
मग
हा तिकडे येऊन ती ती आहे ना गुसाड तोंडी, हा
आता जाऊ दे, तिचं काय करायचं, तू लग्नाची बायको आहे माई.
लग्नाची बायको तिला करायची काय गरज होती? हा
आता तुला वय ना काही. हा अगं शांती, तू कुछ नाही जानती.
मग झालं असतं. हा दहा दहा पंधरा पंधरा वर्षांनी होत आहे काय काहींना.
हा पण आता तुला डॉक्टर केला बघता काही नेलं. हम्म तर काय करावं मग आता? कसं ये होऊन दे आता, तिला झालं तरी तो आलेच आहे ती. अशी बात आहे ना.
मला मला यायचंच नाही, जाऊ द्या मरू द्या.
नाही नाही तुला न्यायला आलं.
ती तिच्याशीच गुलू गुलू गप्पा मारा आणि तिच्या संगच राहा.
तो काला फोन केला होता? हा फोन तर केला होता.
मी का फोन केलाय?
सकाळी कोणी फोन केला होता? तोच फोन केला होता.
म्हणजे एवढे दिवस झाले तुम्हाला माझी आठवण तरी येते का? हा आणि तवा तवा तिला करून आणेल नव्हतं, तवा दोन दिवस माहेर आले तरी लगेच यायचे तुम्ही.
अरे राती आ राती आली होती तो आली आठवण, म्हणलं हिला सकाळी फोन करावा, तोच फोन आला.
सांग
नाही तर राती आली तुझी आठवण.
तिला सगळं सांगितलं का तुम्ही आता? हा काय बाई, मी तिच्याकडे आठ दिवस राहील, तो आकडे आठ दिवस राहील.
सांगितले सांगितले समजून सांगितले सांगितले
हा तरी येते, नाही तर मी काही येणार नाही.
चालेल चालेल सांगितले सांगितले तिला काय टेन्शन घेऊ नको.
हा
हा तयारी आता ना तुला सांगितलं त्या पद्धतीने आठ दिवस तो राहील, आठ दिवस तिच्याकडे राहील बरं का. त्याची काय काळजी नको. अरे तू लग्नाची बायको, तो माझा जीव लागतोय कसं काय व्हाय ना. हं?
बर परत भांडणं झाले तर येणार नाही बरं का मग मी.
नाही नाही बांध नाही वाहून देणार.
हा
चाल
चला.
ये बा. काय करती काय माहिती काय नाही. त्या इथं झोपली ग. हा
बाई पाय ना कशी डरा डरा झोपा काढी ती.
हा झोपली ना ती आता.
हा तिला बरं
हा ना. ए कांती कांती उठ ना, आलो आम्ही, उठ.
आले
हा
हात द्या ना इकडे ना.
हा हा
म्हशी
अहो हळू ना, अहो थोडं हळू उचलायचं,
हा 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 उठ उठ उठ, आलोय आम्ही आता.
मला तकलीफ होती माहिती नाही चांगलं.
हा ना,
काही मला काही घेऊन आले का तुम्ही? म्हणे मी आले
अगं तिला घेऊन आलोय, मग तू खुशाल झोपली.
बरं आणली मग मका काही तुम्ही आणली मा उरावून नाचायला.
का हो म्हशीवानी झोपा काढी ती.
हा
हा मला असं कधी झोपून दिलं का? किती धाऱ्या वरत होते, हे काम कर ते काम कर. हा
नीट बोलणार नीट. हा तुला अजूनच सांगायचे.
या बाय या बाय झाली बरं का?
हा हा मी झोपले तर काही केलं मानावर हा हा
हा आले आले सुरुवात झाली बरं का? तुम्हाला काय सांगितलं? हा का हो? तुम्हाला इकडे पहा, माकडे पहा. तुम्हाला काय सांगितलं होतं म्या?
तिला तोंड बंद करायचं असेल तर मी येते.
भांडू बिंडू नका,
मला तुला तो कान भरून आणले का तिने तवाले?
कोण?
हा.
भांडू बिंडू नका. ऐका, एका जीवानी राहा, भांडू बिंडू नका, भांडायचं काम नका करू.
बरं चला, आता आणले ना तुम्ही घरात, मग चला तिकडे आपल्या घरात.
हा थांब थांब, मी काय म्हणतो आता स आता एक कामात त्याची लाईन लावा, मग पाहू संध्याकाळी.
हा, कुठं आपल्या घरात?
कायचं काम आहे ते?
आता हे जनावर जुनावर कामात आहे आज.
रात्रीचं मी काय करणार सगळं स्वयंपाक पाणी येते बरोबर.
आता ये का आता भांडणं करायचं, आता आले आले भांडणं करायचे का तुम्हाला?
मग हिला जाऊ दे वावरामध्ये.
या बाय, तुम्हाला आता सांगून देते, संध्याकाळी मी ना मटण आणणार आहे, माकडं जेवायला
हा हा
हे बाय, संध्याकाळच्या मी डाळ घालून राहिली आपण
थांबा.
हा
हा डायरेक्ट
का
हा
मांडे करते मी.
मी काय म्हणते, पण जा, ही माझ्या जळती तुम्ही मा उरावीला आणले करून.
मी काय माहिती.
हा हिला
अगं गदडे, तू माझ येईल, पण मला दिवस गेले कच काय पाचवा महिना चालू तुला पावा ना मावाला.
कोणाला? मला पावा ना, ना मला पावा ना, मायरा पळाली नाही मी,
हा, त्याच्यामुळे तू बाहेर पळाली ना. हा, तोंड खाली खाली कोसळून निघून गेली.
तो उराव बसाय ठेवला ना.
हा, गदड गांडे.
हा या बाय, पाहिलं का काय काय शिवाय देऊ राहिले?
हा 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 हा
नका भांड नका भांडा, लोक नाव नाव
हा का तुम्हाला
हा
ठेवतील,
लाज नाही वाटत का?
हा हा
एवढी मला बोलू राहिले काय काही?
लोक नाव ठेवतील, येड्यावानी करू नका.
हा
तुला पावा ना मावाला.
काय पावा ना, कोण
हा
ए कांती,
काय पाहण्यासारखं?
हा
ए कांती, तू येड्यावानी करू लोक नाव. माझं जर उठलं ना आता माहित वाईट करून डोकं जर उठलं ना मावाला तर मग इतकं तुम्हाला दोघीला जात करून
काय
ये बाय,
मग माव काच्या घरात तुम्ही नाही ना, माव राखायचं का?
काढीन ना, दोघीला आणि मग लोकांना तमाशा दाखवायचं.
मा काय चुकलं?
चुकलं काही नाही, पण तमाशा दाखवायची का?
हा मग तिला तिला होत होते, मग मला काय करायचं?
हा
ऐ हात नको करू.
येच. हा हा तू अजून इकडे बोला, तुला एकच सांगते.
हा हात बाय, तू अजून तोंड सांभाळ आणि ये बाय, त्यांना बोलू नको काही, बोलायचं काही राईट नाही.
हा त्या- तू मानावर जातोय.
हा
हा थांब, ये ना काहीतरी आता पाहतो मी, काहीतरी काहीतरी पाहतो
हा, मानावर जातोय. हा,
या बाय, या बाय, तुम्हाला शिस्तीत.
येत, काहीतरी पाहतो. थांब आता नाही, आता
हा मग तुम्ही कोणाकडे झोपणार आहे संध्याकाळी? माकडे झोपणार? हा हा
कर तो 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 तो
कोणा का
हा काय म्हणले? काय म्हणले?
काय
आता असं असं करतो,
हा
काय?
असं करतो, बारा वाजेपर्यंत इकडं इकडं, बाराच्या नंतर तो आपण
हा,
हा बारा वाजेपर्यंत पहिलं माकडं चला तुम्ही.
नाही,
नाही नाही, पहिलेच बाकर.
हा अजिबात जाय. हा
हा, सांगेल तुम्हाला मी, पहिलेच बारापर्यंत बाकर.
बाराच्या नंतर इथं कर
हा, सातला मी स्वयंपाक पाणी आवरून देते.
मग आवर आवर साहेब.
हा, ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे ना?
काय
बरं बारा वाजेपर्यंत तो आपण
हा, झोपायला
का काय दम निघत नाही? हा जाय ना, उलट लग्न करून
तिला झोप लागून जाती.
टवळे.
आणली. हा हे बाय, आम्ही थोडं काय नवरा बायको बोललो का लगेच ढुकू ढुकू पाहती, ढुकू ढुकू पाहती.
हं? हम्म पाहिलं ना
तुला लाज नाही वाटत का ग? हा तुला असं वाटत नाही का यांचं आधी लग्न व्हायलंय, आपण कसं ढुकून पावा? हा एक दिवस आली, एक दिवस डायरेक्ट हिनी ना गोदडी उचकून पाहिली डायरेक्ट बिलक्षात, माहितीये का अशी आहे?
कसं पा कोणा कोणाची मग ताव होते की ताव होते मग कोण होतं कोण होतं?
हा आमच्या आली. हा मग आम्ही दोघं तिघं होतो. हा तू ना, तुला पावा ना आमच्या वाला.
हा? ताव ना ना अगं काय बोलती, फार दिवसा घेऊ बसती त्याला.
हा काय बोल? हा दिवसा घेऊन बसती म्हणजे मानावर मी दिवसा घेऊन बसत.
हा हा लाज वाटली पाहिजे तुला गदड, लाज नसते
हा रात्रीचे
ए मा डोकं मा डोकं मा जाईल बस, उठून उठून जाईल मावाला डोकं.
बोलती काय उचरा काय बोलती? हा हा हा?
या बाय, शिस्ती सांगते मी ना, ताईला माराय कमी नाही करणार बरं का.
काय आता पाहत डोकं
तू अय, तुला एकच सांग
या
ए जा तो खोलीत तू.
काय काय म्हणते?
ए, काय म्हणते?
हं? हं?
थांब.
हा?
काय म्हणते?
ए, या बाय, मला
ए, थांब, थांब.
काय म्हणते?
मला वडू नको
हं.
हा काय म्हणते?
बरं का तुला शिस्तीत.
त्या
हा?
काय म्हणते?
ए
ए बा.
हा काय म्हणते?
ए, जा जा तिकडे
हा?
हा
आता तो खोलीत जाय तू.
या काच बा. हा?
या बा, तिला सांगा माझा जर
हा तो खोलीत जाय.
काय
पोटाला धक्का बक्का लागला ना, मा पोर घ्या पोटामध्ये या.
हा मी सांगतो. हा वय तू त्या खोलीत जा,
हा
पाय पोटात पोर आहे का?
त्या खोलीत,
तुला
माजली
त्या खोलीत जाऊ
हा पावा ना.
आली काय ती माजली कोणासाठी
त्या खोलीत जाऊ.
हा
माजली
वय
हा ना
कोणा काढी ती?
वय वय जाऊ.
तुला वय ना
हा कोणाला?
वय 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 वय
त्याच्यामुळे जळती.
हा मी नाही जळायला
हा
तो तो खोलीत जाऊ तू वय.
रिकामी. हा?
जळती.
ओ तुम्ही
हा
नाही
सोडा तरी चाका पाहू देत मला.
हिच्या का पाहू दे मला, हिच्या
नाही जाऊ जाऊ.
नाही हा हा मला नाही नाही मीच पाहते ना हिच्या.
का मला वर पोचू द्या का? हा हा हं?
जरा जरा ते तो जा
हा
तो काय पाहत?
ए, जा त्या खोलीत.
चला पहिले घरी बा, चला आपल्या घरी चला.
हा तू चाल चाल लगेच ते मिटून ये.
चला बरं घरी.
हा जाऊ तू चाल तो खोलीत, ती जाईल तिच्या खोलीत बाहेर बिडणं करू ना.
हा हा
या बाय तुम्हाला जाऊन देणार नाही बरं का.
ए काय म्हणते?
ए ए बाय, ओ पाहिलं का?
काय काय म्हणते?
आई गो, ए हात सोडा.
काय म्हणते?
ए बाई
ए
का मला इथे चिठ्ठी करू दे. काय म्हणते?
ए बाबू
काय म्हणते?
ए सोडा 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 बाण बाण करू.
हा
हा
या बाय तू काय मागून आली?
हा हा ये बाय मला बी
तू काय शानी नको हो बरं का. तुला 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 वाटत हा
ए,
ये
मला दिवस हा
ए, ए, शांती
बाय मला त्रास व्हायला लागला. हा
मला दिवस
शांती
बरं पैसे सांगितलं मी.
तुला
शांती शांती.
हा हं?
वाटतं मला दिवस गेले म्हणून
हा
अरे शांती.
काय कुठं उपटी ते?
तुला आता खोटा चुकते मी थांब. हा हा हं?
हा म्हणजे मागून येऊन माझ्या कुठं उपटी ती काय?
आणि मग मला तुला काय?
हा हा, आई गो हात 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 ए
हा? काय काय हा काय
ए सोडा सोडा सोडा
हात सोडणार आहे भवानी, हात सोड ना.
म्हणते? हा गदड गांडे.
सोड सोड सोडा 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 हा सोडा एकदम सोडा.
हा हा मा- कोणाच्या नादी लागत तू?
हा अगं तिच्या पोटात ही काय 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 झटे डोक्याला पोर
हा हा हा
पोटात आहे तिला लाज वाटते का?
पोर.
हा
हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे तिच्या तू तो खोलीत
हा
हा मला मला दिवस आहे कुशाल मा अंगाला गेले का ती?
वय मी आलो. हा.
हा? तुला पावा ना मावाला.
या बाय तुम्ही हिला एक तर हिला ठेवा
हा
होय, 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 होय.
नाही तर मलाच
हा
हा हा हा
ठेवा बरं का.
नाही नाही, पहा पावा ना.
या बाय तू आता जाय बरं का, तुला
हा
हा चाल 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 चाल
बारा बैलाचं बळ आलंय.
हा
ते आमच्या जाय तो खोलीत वय जाय
मसाडे मसाडे तुला बारा
चल तुम्ही
तो खोलीत.
बैलाचं बळ आलंय.
चला, तुम्ही चला आधी.
हा हा तू जा मी आलो जा तू जाय तो खोलीत.
हा लवकर या.
ए, तू जाय तो खोलीत जाय खोलीत तो आल्या. अगं तिच्या दिवस जायले जाका बार.
दिवस आले तर का उपकार करते का माव?
अगं जाका जाका बिका लागला काय झालं?
हा जसं काय तू दुसऱ्याला दिवसच जाती नाही बाहेर.
जाका बिका लागला काय झाला म्हणजे काय करायचं तुमचं बांधणार म्हणजे मला बार घाम आला ना. हा काय
या बाय तुम्हाला शिस्ती सांगते, तुम्ही माकडे चला.
हा मी आता बाराच्या नंतर तो आकडे येतो बाराच्या.
हा म्हणजे आता तिच्याकडे चालले का आधी?
आता तिथे ना जेवतच नाही तर जेवल्यासारखं करतो मी. आम्ही तिकडे जेवलो होतो मला आज करतो आणि जेव्हा तो आकडे येतो.
लवकर या बरं का.
हा लवकर येतो येतो जाय तो खोलीत होय.
हा तसं मा तुमच्या विश्वास आहे.
हा हा तुला माहिती ना.
हा पण लवकर या तुम्ही. करून ठेवला ग नालायक कुत्रीनी.
हा होय होय आता
हा कशी मराना कुचकाना मा आशीर्वाद कशी जाईना काय म्हणून. हा लवकर या बरं का.
जाय तो हा लवकर येतो, जाय तो खोलीत जाय.
चालले मी आता.
काय काय डोक्याला ताण आहे भाऊ चालेल दोन बायकांपाहिजे ते ऐका काय खरं नाही. अशी गंमत झाली एकदम असं डोक्याला ताण झालाय. शांती होतो तिला झालं इकून तिकून. आता तुला जर झालं ना तर तुला खूप सेवा करी आता मी.
हा आता माई सेवा करू तुम्ही डायरेक्ट वरती जाईल.
हा हा त्याच काळजी करू नाही. वरती नको जाऊ, तुला नाही जाऊन देणार मी वर.
मी चालले मारू मध्ये.
हा तू जाय तो रूम मध्ये वर. खरं नाही नसती बायको केली ती बरोबर नाही. शांती घरी पोर आहे बायको घरी मी पहिल्यापासून मला आठवत आहे तिचं. पण ही कांती लयच आगाव आहे लय आगाव आहे. अगा गा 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 कांतीला काय करावा काय नाही. आता पण तिचं पोट पाणी पिकलंय बा. पण आता काय या शांतीलाच कस तरी आता गोड बोलून गोड बोलून सांभाळून सांभाळून जाऊ दे बाई जाऊ दे बाई म्हणूनच का आता दिवस काढून घ्यावा. आता जातो कांती क यालाच म्हणते दोन बायकां फजिती आहे का ती वडिलाची म्हण आहे ना काय.
ती माणूस बसला पारावरती, घरी चालली मारामारी आणि तो पाहतोय बिरी बिरी, तसं बिरी बिरी पाहिजे माझी आली मला पार. ते आमचे जटी जावाची दोन बायकाचा धनी काय बसला पारावरी, तशी गमत झाली मावाली, घरी चालली मारामारी. ते आयचे धनी दोन बायका फजी ते ऐका, तशी गमत झाली. जातो आता कांतीकडे जातो.